नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी माझ्या मैत्रिणीला बोलवणार आहे केळवणाला घरी. ती माझी बालपणापासूनची मैत्रीण आहे आणि तिचं लग्न आहे आता पंचवीस तारखेला, म्हणजे पंचवीस सव्वीसला लग्न आहे. तर आज मी तिला घरी केळवणाला बोलवणार आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. आणि आज आहे ओवीला सुट्टी, कारण काल त्यांची कॉम्पिटिशन झाली त्यामुळे आज त्यांना सुट्टी दिलेली आहे. तर सुट्टी असली की तिला फक्त चान्सच हवा असतो की कधी मावशीकडे किंवा आजी आजोबांकडे जायला भेटते. तर दीदीनी दीदी बोलली हिला सुद्धा घेऊन जा घरी, तर ती सुद्धा आज येणार आहे. तर तिलाच आम्ही आता घ्यायला चाललेलो आहोत. सकाळपासून वाट बघते आमची कधी गुड्डी मावशी आणि मामा आम्हाला न्यायला येतोय तो, पण मामा नाईट करून आला होता त्यामुळे तो झोपला होता. तो आता उठला आणि आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि ते तिला पहिले घ्यायला जातो आणि मग आम्ही जातो आईकडे, कारण का आईकडे आज आम्ही प्रोग्राम करणार आहोत केळवणाचा. तर तयारी सुद्धा करायची आहे. तर चाललोय सगळं सामान घेऊन गाडीमध्ये चाललोय. आता थोड्या वेळात पोचू, पहिले ओवीला घेऊ आणि मग जाऊ घरी. तर आजच्या ब्लॉगला फुल धमाल येणार आहे, त्या ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा. तयारी बघ तिची, बॅग वगैरे पिशव्या बिशव्या घेऊन. आणि ह्या गाड्यात काय मम्मीने दिले दोनशे रुपये. बघ
काय ना, एक मामाने दिलेला, एक ह्याने दिले. पहिले दोनशे दिलते ना जेव्हा मागच्या अ, इथं आलो तेव्हा काल, आणि आता शंभर दिले
हा का पण कशाला पैसे दिले ते तर सांग. पैसे कशाला दिले?
स्टेशनरी आणायला. मी काय डान्स केला ना म्हणून.
स्टेशनरी आम्हाला डान्स केला ना म्हणून.
बस स्टेशनरी
नाही, ते कॅनव्हास, ब्रश पेन.
एवढं दोनशे मध्ये येणार आहे ना सर्व? ठीक आहे,
मला तर दोनच गोष्टी पाहिजे.
चला दी,
चला बाय बाय.
ब्रश
चला पैसे ठेव तुझ्याकडे, पैसे कशाला हवे?
Bye bye
पॉकेट मध्ये टाकू.
ए मम्मीला बाय बाय कर पटकन.
bye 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 bye.
राहू दे ना आज पोरीला वस्तीला आमच्याकडे,
हा,
नको सोडा तुम्ही आम्हाला.
वस्तीला राहू दे ना ओवी, ती एका पायावर रेडी आहे.
आम्ही सगळं कपडा घेतो.
जा चला पळा.
चलो चलो, बाय बाय बाय.
बाय बाय, जाऊ दे गाडी तुमची.
नाही ते घेऊ.
इकडे बघ पॉकेट मध्ये टाकू दे.
हे कुठे चालू
हे असं आहे हो आमचा.
जा चालू चालू जा तुम्ही दोघे.
मोठी होसपर्यंत काही मावशीच्या ह्याच्यावरून तू निघायची नाही. सीट बेल्ट लावू मी?
अरे
आणि इकडे आल्या आल्या एका पोरीला भूक लागली, म्हणजे ती जेवून आली होती पण तिला दिसला आजीने बनवलेला अंड, तर मावशीच्या ताटामध्येच जेवायला बसले. काय गो, कसं आहे अंड? यम्मी. म्हणजे अंड्याचा पोळा बनवलाय, तिने खाला नव्हता कधी, तिला प्लेन अंड हवा होता. मी म्हणलं आता आहे तो खा, तर आवडला तर खाते. तिकडे मामा बसलेला आहे जेवायला.
जेवण आहे.
कसं वाटतंय? यम्मी.
मिरची नाही सोनू त्याच्यात
हॅलो, मिरची नाही त्याच्यामध्ये, मसाला आहे, खा तू.
आणि टॅमॅटो.
अरे आपण आपण
मला घरी आल्यानंतर असा हा कोणांचा ताट लागतो, तर तिला एक कोण दिलाय खायला. <laughs>
नाही तरी चालेल.
मग लग्नाला जेवायला आपल्याला फ्री मध्ये मिळणार.
फ्री मध्ये थोडी लग्नात जेवायला फ्री मध्ये नाही भेटत.
का?
लग्न अटेंड केलं की जेवायला भेटत.
आठ
समजलं का?
हळदीला पण हळद लावली की जेवायला भेटत.
मग हळदला तू येशील ना
साखरपुड्याला पण साखरपुडा बघितला की भेटत.
जेवायला? काय काय मिळतं?
मटन चिकन.
नाही नाही,
तर तिला असं प्रश्न पडलाय की केळवणाला का बोलवायचं आपण, म्हणजे श्रुती मावशी आपल्याकडे का येणार आहे, आपण तिच्याकडे जायला पाहिजे बोलते, कारण तिचं लग्न आहे ना, बोलते तिच्याकडे आपल्याला जायला हवं. <laughs> आता तिला प्रश्न पडलाय. तर तिला सांगितलं आम्ही समजून की का आपण केळवणाला घरी जेवण बोलवतो तो, पण तिचं असं म्हणणं आहे की आपण तिच्याकडे जेवायला जायला पाहिजे, कारण तिचं लग्न ठरलंय, चिकन मटन आपल्याला भेटलंय है ना. हम्म. आणि आता आई मला दाखवते तिच्या महिला मंडळने घेतलेली साडी, म्हणजे बचत गटामध्ये गटामध्ये घेतलेली साडी मस्त आहे, पण
बचत गट म्हणजे एक साईड आहेत सगळ्यांची.
बचत गट म्हणजे काय असतं?
सगळ्यांचे कलर झाला. इकडे आला आमचा पोपट.
हो ठीक आहे, म्हणजे म्हणजे ही साडी कमवून आणली.
<laughs>
मुफ्त की नहीं मिली, पैसा देके मिली.
मस्त आहे पण कलर असा कलर आवडला, छान आहे.
कलर छान आहे ना?
नेट वाले नेट
नेट नाही रे, पण तिला शाईन आहे अशी वेगळी, असं चमक.
ट्रान्सपरंट आहे.
कोणाला पण सूट होऊ शकतो.
हा, आमचं असं आईला जी चांगली
छान आहे.
तिथं आपल्याला पडदा बनवायला
असेल दोन्ही पोरी घालतात आईच्या साड्या, असं आहे.
तुला पण लाव कोमल, तुला पण लाव, कोणाला पाहिजे असेल.
हा मस्त आहे पण साडी गुलाबी कलर आहे, म्हणजे पीच कलर आहे, मस्त आहे.
हम्म, छान आहे ना?
सगळ्यांच्या सेम महिला बचत गटाची साडी आई मला दाखवते, छान आहे. मी पण घालू शकते.
तुम्ही पण लावू शकता, सोनेरी ब्लाऊज पण होऊ शकते याच्यावर.
हा ओके.
मी पहिले जाणार, मी पहिले जाणार.
मी पहिले कुठे आहे? मी पहिले.
हा,
तर आता आम्ही चाललोय केळीचं पान काढण्यासाठी, कारण का आम्हाला डेकोरेशन करायचंय केळीच्या पानावर, है ना ओवी? आणि आम्ही आता काढू तर दोन काढू, एक ओवीला आणि एक मामाला, नाही तर त्याच्यामध्ये परत आम्हाला आमच्या भांडणं होतील की मामानी काढलं, मामानी मामा ड्रॉइंग करतोय मला का नाही. मग दोघांना इक्वल देणार आहोत. मग त्याला सुद्धा एक पान कलर करण्यासाठी आणि हिला सुद्धा एक पान. आता आलोय केळीचं पान काढण्यासाठी वरती, त्याच्यावर लिहिणार असं kelvan म्हणून, है ना?
कुठलं मोठं पाहिजे, बारीक पाहिजे?
तर तेच काढतोय. कोणतं काढतोयस?
किती काढू दे.
मोठी मोठी आहेत बा, मस्त.
हम्म, तो छान आहे.
तिला वेगळा दे रे. हे आहे केळीचं झाड, केळी सुद्धा लागली त्याला.
कुठे?
पान काढतो एक, ते बघ केळी लागलीत बघ वरती.
हा
ओके मस्त काढलास.
मला पण
तिला वेगळा काढ बाबा, त्याच्यामध्ये नको. ओके ओके मस्त दे रे.
हा बस ना तुला
आणि तू काय करतेस हे?
टाकते.
खत आजीने शिकवलंय झाडांना खत कसं टाकायचं ते, प्रेमाने टाकायचं.
कुठला हा देऊ तुला.
हा हा दे चालेल, त्याला धुवायला लागेल फक्त.
फाटलं ना पण.
तर अशी आता आम्ही दोन केळीची पानं काढली. तिथलं कट कर तेवढा पाटतो. हे काय चाललंय?
काय करायचं?
असं खत टाकायचा?
हा बघ, तुझ्यासारखा पान आहे तो.
हा बघ, अरे वा, मस्त पान काढलं बघ मामाने. चला आता धुवूया त्याला आणि त्याच्यावर आपण ड्रॉइंग करूया. काय ग? चला झाला. तर आम्ही आणले हे बॅकग्राऊंडसाठी गवताची असं गादी आहे बोलू शकता पूर्ण.
नाही ते पण
हे क्रॉफ ओके मॅट.
मॅट मॅट
तर बघतोय कसं ॲडजस्टमेंट.
थोडा खाली
नाही ना, हा माझा ग्रीन हाऊस आहे,
खाली करा.
ओके, तर कसं काय ॲडजस्ट करायचं ते बघतोय डेकोरेशनसाठी छोटासा.
ग्रीन हाऊस.
ओके, असंही चालेल.
त्याच्यावर टाक, अटकवतं ना, लोड घेईल काय?
नाही घेणार, हुक लावायला लागेल आपल्याला.
घेईल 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 घेईल.
अटकला ना? हां ठीक आहे, एक करायला लागेल तिथे फक्त आपल्याला. तसं चालू आहे डेकोरेशनची तयारी.
बाहेर घे त्याला खाली, तिकडे बाहेर घे.
इकडे माझा व्लॉग एडिट होतोय, ओवीची पेंटिंग आहे इकडे.
लावा तिथे.
ओके, तर आमचं चालू आहे डेकोरेशन.
मस्त गेलं.
आता ओवीने कॅमेरा पकडलेला आहे, तर मी आता पकडते कॅमेरा, तुम्ही करा तयारी. ओके, इथे एक खिळा मारावा लागेल आपल्याला. बस बस, अँगल वाले. उहू, उहू.
ए, खेळा पण आहेत आपल्याकडे.
आणि आम्ही आता पोझिशन चेंज केली, इकडे लावलं ते बॅकग्राऊंड असं. आणि इकडे बघा काय चालू आहे. ऐ, मदत करायला आलीस ना मला?
ए चंपाकली,
आराम करते. इकडे आम्ही सगळी माणसं बघतोय कसं काय अरेंजमेंट चालू आहे ते, पण इकडेच परफेक्ट आहे. ओवी आता मोठी झाली बाबा ती, ती बारकी राहिले.
आई आई इकडे बघा बाबा इकडे.
ब पाय बघ.
ए झोपली ती.
<laughs> पहिले आई कडीवर यायची, कितकुशी होती, आता बघ,
आणि त्या दुटाळून अशी बाबा शिकवायचे तुला.
आता बघ काय झालंय. आणि काय चैनी बिनी घातल्यास त्या. तर चालू आहे. आणि अजून फुलं सुद्धा आहेत इकडे, चालू आहे सगळं ठेवलंय.
हे बघ,
ही सुद्धा फुलं लावायची आहेत मला, पण ती एकमेकांच्यात गुंतलीत. ओके, ही ओवीची ड्रॉइंग दाखवते.
ती करायची.
हे सुद्धा लावायचंय मला. आता बघूया कसं प्रीत लावतोय. तर
शी, किती घाणेरडी फुलं आहेत. ही.
चांगली आहेत हा, मी आणली ती, मला आवडलेत.
चल उतर खाली, खाली उतर, चला खाली उतर ना थोडीच.
मामाला मदत कर चल आता. परत एकदा आम्ही बॅकग्राऊंड चेंज केला, इथे न ठेवता जसा होता तसाच ठेवलेला आहे इथे.
तीन वेळा चेंज केला, आता हा पण चेंज करणार.
नाही, आता हा परफेक्ट झालाय. हा आहे आमचा बॅकग्राऊंड. आणि इथे केळीचं पान घेतलं, याच्यात लिहाय लिहितोय आम्ही. आणि हा ओवीसाठी पान घेतलाय, कारण तिला सुद्धा ड्रॉइंग करायची आहे. आणि आत्ताच दुकानामधून जाऊन आलेली आहे, कुरकुरे हवे होते. दीदी हा ब्लॉग बघणार आहे आणि मग समजेल ही किती बाहेरचं खाते ते. इकडे कोण तिला बोलत नाही, कारण लाडकी आहे ती इकडे. मम्मी बघेल ब्लॉग आणि बोलेल काय काय खाल्लं बाहेरचं तिने, कुरकुरे कार्टून.
आपल्याकडे वेफर होते.
बाबा लाड करतात तिचे अजून. तर आता चालू आहे पेंटिंग करतोय आम्ही, आमचा बॅकग्राऊंड रेडी आहे.
आणि
आणि हा बॅकग्राऊंड तुम्हाला कसं वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण अजून हे लावायचं आहे आणि लाइटिंग सुद्धा करायची.
मला माहिती आहे,
तू गप गप गप.
आणि मला माहिती आहे.
आणि इकडे यांचं बघा काय चाललंय, कुरकुरे आणले, त्या कुरकुऱ्यामध्ये कांदा टाकलाय आणि आपल्या घरामध्ये वेफर होते नॉर्मल बटाट्याचे, ते घेते. आणि त्या बालाजीचे पेरी पेरीवाले वेफर आहेत, मिक्स करून खातायत दोघं जण. Hello
Hi, thank you. ओवीनी party,
मामा आणि मा भाचीचं चांगलं जमतं.
ओवी ओवीनी पार्टी दिली मला.
काय ग, चहा घ्यायचंय आता.
आमचा नाश्ता चालू आहे ना.
हम्म. आणि kelvan आहे माझ्या मैत्रिणीचं, पण मला काही कामच नाही. दोघंच जण बसतील ड्रॉइंग करायला, म्हणजे बॅकग्राऊंड तयार करतायत.
मी माझी ड्रॉइंग.
इकडे प्रीत करतोय आणि इकडे ओवी करते. मी दोघांचं बघते आरामात काय करतायत ते. बाकीचं तर सगळं रेडी केलेलं आहे. आता फक्त केळीच्या पानावर तिचं नाव लिहायचं आहे की झालं. आणि या मॅडमचं काहीतरी वेगळंच चाललंय केळीचं, म्हणून आम्ही दोन पानं घेतली, नाहीतर हा काढतोय त्याच्यामध्ये पण मलाच काढायला पाहिजे. मग तिच्या सेपरेट तिला पान दिलंय आणि तिची ड्रॉइंग करते काय ते. मामा इकडे चहा सुद्धा घेतोय आणि नाव सुद्धा काढतोय. माझा चहा घेऊन झालेला आहे, मी बसले.
कोणतरी एकच काम एक
मी तरीच म्हणलं मला कलर संपतोय का, ही इकडे पांढरा कलर संपतो
अरे मी बोलो ना ओवी, पांढरा कलर थोडा वेळ घेऊ नको, थांब. पण
जाम आहे तिकडे.
त्याला घट्ट हवाय.
मला माहिती आहे तो जो करेल ना तसंच ती करणार. <laughs> मामा तुला मदत करते ती.
का? हे ते का जेवायला ताट बनवतेस?
खाण्याच्या बाबतीत ओढून घेतलं.
<laughs>
बस फुल की आणखीन काढू.
अरे वा, मस्त मस्त काढलेलं आहे मामाने, माझं कामच केलं.
माझा बघ, मी विंडो बनवली आहे.
Thank you मंडळ, आभारी आहे.
आभारी आहे.
मी विंडो बनवली आहे.
आणि इकडे बघा आमच्या ओवीनी खिडकी बनवले, कशी वाटते ते सुद्धा सांगा. मामाची भारी आहे.
ती आपल्या लोकल मध्ये असते ना खिडकी ती का.
असू दे गे कर. या दोघांना ना सोबत पण लागतात, पण भांडणं पण ह्या दोघांचे तेवढ्याच होतात. एकमेकांशी राहू शकत नाही, पाच पाच मिनिटांनी नुसते भांडत असतात. पण तिला लागतो तोच आणि त्याला लागते ती, असं यांची जोडी आहे मामा भाचीची. आणि मामा आणि भाची जवळ आली की मामी आणि मावशीला विसरतात. काय ग, हं, कधी मला बोलते मावशी, कधी बोलते मामी, असं आहे. पण प्रीत छान काढलंयस तुम्ही, thank you.
हा, माझ्यासाठी कोणच नाही बोलत.
हम्म.
ए मामा तिच्यासाठी बनव ओवीचं kelvan.
अरे एकदम Cute cute
ए ओवीचं kelvan ली चल.
ओवीचे kelvan ऍडव्हान्स मध्ये.
हा नाही तर काय, ती तर बोली लग्न करणार नाही, पण तिची इच्छा झाली बोलते असं कर बोलते, ओवीचं kelvan ली बोलते. आणि आता मी झालेली आहे रेडी, फ्रेश वगैरे झाले, कपडे चेंज केले, ड्रेस घातला मस्त, माझा फोटो वगैरे काढायचे आहेत म्हणून बॅकग्राऊंड सुद्धा आमचा रेडी झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि आणि आता आमच्या ओवी मॅडमना पहिले आम्ही तयार करून घेतो, का तिला मावशीने तयार केलेला आवडतं, दुसरा कोणी तयार केलेला आवडत नाही.
मी कोणतं घालू?
तर मी कप हो सांगते सांगते गुड्डी मावशी, मी कोणते कपडे घालू ते मला सांग.
मी कोणतं घालू? हे बघ, दाखव.
ओके दाखवते थांब. तर आता ओवी विचारते कोणता ड्रेस घालू, तसा पण त्यांनी ऑलरेडी सगळं ठरवलेलं आहे, फक्त नुसती विचारते कोणता घालू ते.
नाही, मम्मी बोले की हा नाही तर हा.
तुला कोणता आवडलाय तो सांग.
हा बघ, हा याच्यावरती आणि हा असं घालायचा
तुला कोणता आवडतो? तो कलरफुल वाला घाल ना, मस्त वाटेल तो.
नाही.
मी बोलला ना तुला ऑलरेडी ठरलेलं आहे की तुला कोणता घालायचा आहे ते, नुसती मला विचारते. आणि आमचा बॅकग्राऊंड रेडी आहे, मस्त गेले प्रीतनी, नाव छान.
माझी पण मेहनत आहे त्याच्यात.
हो हो ओवीची सुद्धा मेहनत आहे, तर मस्त लिहिल्याने फुल वगैरे सुद्धा,
जर जर मी पेंट कलर आणलं नसते तर झालं नसते.
तर मस्त नाव लिहिलेलं आहे आणि फुल सुद्धा छान काढलेलं
हो बाबा हो.
हा, माझी हँडरायटिंग आहे.
आहे आणि मस्त वाटते. हा, आपल्याला मराठीत आता लिहिता येत नाही आणि मराठीत.
श्रुतीचे Kelvan.
हा, वाचताना पण नाहीये.
श्रुतीचे kelvan.
मावशी आहे ती येडू. तर बॅकग्राऊंड रेडी आहे. आता नवरी मुलीची वाट बघतोय आम्ही. हे हिचं काय चालू आहे. आणि हा आहे माझा आउटफिट ऑफ the day. हा घातलेला आहे मी ड्रेस, मस्त आहे, नवीनच आहे. दीदीने मला भाऊबीजेला घेतला होता. हा पॅटर्न माझ्याकडे नव्हता. मस्त आहे. खाली प्लाझो आहे आणि वरती असा टॉप आहे, म्हणजे कुर्ता टाईपसारखा आहे. इथून कट आहे खालून. छान आहे. आणि मिस्टर आमचे ॲज युजली काम करतायत. मी रेडी झालेला आहे. मेकअप करायचा आहे थोड्या वेळात करीन ती आल्यानंतर. फोटो वगैरे काढायचा आहे. तर रेडी आहे मी.
तो ताटणी झाली का मग?
आणि मम्मीचं चालू आहे जेवण. आज आहे पुरी.
हम्म.
पुरी बनवलेली आहे आणि मस्त उमलते ती, फुगते.
हम्म.
पुऱ्या बनवल्यात मस्त मस्त का मम्मी. तेल पण अजिबात शोषत नाहीत, छान आहेत. आणि काय जेवण आहे दुसरं? बापरे, तेल आहे.
थांब हं, एक मिनिट.
थांब, मी या साईडला होते. भात इकडे केलेला आहे. हे आहे, अरे वा, सुकवालं चिकन. इकडे रस्सा आहे. आता कोशिंबीर करायची आहे मला अजून. आणि पुऱ्या चालू आहेत.
हम्म. हम्म.
तर असा आजचा आमचा मेनू आहे. मम्मी सुद्धा रेडी झालेली आहे.
हो.
आणि प्रीत एक एक पुरी घेऊन येते. मी लाटते पुऱ्या.
गोल मटोल.
बरोबर येतात का?
ही बघ.
Okay, perfect.
ही बघ.
जमतात ना मला?
हो, छान छान. ए, काय टाकते तो?
हम्म. काय टाकलंस प्रीत?
वडा वडा.
<laughs> ये ये, अरे ये, वाट बघतोय आम्ही कधीचे तुला.
But when you are chilling, you are not healing on your place. <laughs> This is my
या, welcome. ये ये बाबू, ये ये ये.
बापरे,
अरे तुझी वाट बघतोय आम्ही, कधीचे येतोय ते. आमची ओवी.
उघडीसाठी दारी.
मग काय, बस बस. बाबू कुठे आहे? ही बघ, आमची मेन मेंबर वाट बघतोय. <laughs> बाबू ये.
त्यानंतर
चलो.
काय म्हणते?
ए अरे पाय नको पडू.
त्याला भावड्यात नमस्कार केलेला. या भाऊ तुम्ही पण
चलो लग्नाला आता दोन तीन दिवस तुमच्याकडेच,
हा, या ना.
दोन तीन नाही चार दिवस.
इकडेच.
चार दिवस तिकडेच, चार दिवसांनी.
चार दिवस.
हा येऊ चार.
चलो
येणार.
हा.
Bye bye
हा, बाय.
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 असे फोन बिन करत जाय की नाही?
हे सा- हे घे बस.
ए तुझं प्रेझेंट घे. बाय बाय, मला मेसेज कर, मी येईन.
बाय.
हा.
बाय. आणि इकडे बघू शकताय तुम्ही, इकडे कोणाला डान्स करण्याचा खूप जास्त मूड आलेला आहे.
होईल बघ.
ओढणी कोणाची आहे आणि वापरते कुठे. जेवलीस का तू? तिने पुऱ्या होता होताच चार पाच पुऱ्या खाल्ल्या, त्याच्यानंतर आमच्यासोबत काही जेवलीच नाही ती. गुलाबजामुन खाल्लाय.
अशी काय झालं?
आणि आता बाबांनी काय दिलंय तुला?
अशी झालं पाहिजे.
पैसे.
बाबांनी दिले तिला पैसे आईस्क्रीम आणण्यासाठी. ते पण ते पण दीदीला फोन करून विचारलं आम्ही की तिला आईस्क्रीम देऊ का, दीदी बोलली ठीक आहे, तर ती डान्स
हा डान्स केला म्हणून.
आता सर्दी झाली की दीदी बघेल तिला.
करते. तेच ना, तर दीदी बोलली ठीक आहे, थोडी तिला आईस्क्रीम द्या, तर ती किती खुश आहे. समजला समजला समजला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला
कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब, लाईक अँड शेअर नक्की करा आणि पुढच्या ब्लॉग साठी रेडी राहा. Bye bye.
Okay. तर आता चाललो आम्ही आमच्या मॅडमना घेऊन घरी. पॅकअप ना आजचा? काय ग पॅकअप ना इथला आता आजी आजोबांच्या घरी, ते आता घरी घेऊन चाललो तिला.
पॅकअप.
तर आम्ही सुद्धा जाऊ घरी. श्रुती आणि बाबू आताच गेला.
तो बॅगा ही दोन.
तरी मस्त झाला आजचा प्रोग्राम.
आणि हे बघा.
खूप साऱ्या गप्पा खूप साऱ्या गप्पा केल्या आणि आता ती गेली. आता दोन तीन दिवसांनी परत मी येईन इकडे, कारण का तिची
आणि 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 ही ही गुड्डी मावशी आहे.
दे.
ही बघ ही.
कारण का दोन तीन दिवसांनी तिची मेहंदी आहे, चुडा भरायचा आहे, मग मी जाईन तिच्या घरी.
त्या बॅगा घेतो. असं ठेवून येऊ आणि मग जाऊ सावकाश.
तर आजचा ब्लॉग हा आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चल बाय बाय.
बाय. आणि आता आम्ही आईस्क्रीम खातोय.
<laughs>